नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत अध्याय चौथा विमर्शन व कुमिद्वती चंद्रसेन व श्रीकर यांची ही कथा ओम श्री गणेशाय नमः, हे शंभू महादेवा तू पार्वतीच्या मनोरूपी सरोवरातील राजहंस आहेस तू सर्व गोष्टींचा करता आहेस जगात सर्वत्र तुझाच निवास आहे भक्तांचे मनोगत जाणून घेण्यासाठी तू त्यांच्यासाठी ते जेथे ते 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 असतील तेथे ते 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 प्रकट होतोस याविषयीचा एक कथा सुताने शौनकादींना सांगितली आहे सूत सांगतात फार वर्षांपूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा महापराक्रमी राजा राज्य करीत होता तो निर्दय असून अधर्माने वागायचा मात्र त्याची शिवभक्ती अपार होती एके दिवशी त्याच्या पट्टराने कुमोदवतीने त्यास विचारले शिवभक्ती अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात हे कसे तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्ण इतिहास सांगितला मागील जन्मात तो पनपा नगरीत एक कुत्रा होता एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशेने तो शिव शिवमंदिरासमोर उभा राहिला पण द्वारपालाने त्याला कट काठीने मारले मात्र चुकविण्यासाठी तो पळू लागला त्यामुळे नकळत शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली गेली थोड्या वेळाने तो परत मंदिरासमोर आला द्वारपालाने रागाने त्यास बाण मारला शिवलिंगाकडे बघत असल्याने प्राण सोडला महाशिवरात्रीच्या पर्वतिथीस घडलेल्या उपोषण शिवदर्शन प्रदक्षिणा व प्राणार्पण प्राणार पुण्यकर्मांमुळे कर, त्याला राजाचा जन्म मिळाला राजवैभव व शिव गोडी याचा लाभ झाला पण श्वानाच्या अंगमूळ दोष अजूनही गेले नाहीत म्हणून तो हे दोष पूर्ण आचरण करतो राणी कुमदवतीने स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल राजाला विचारले तेव्हा राजाने तिला सांगितले की ती मागील जन्मी कमवती होती एकदा माणसाचा तुकडा चोचीत घेऊन जात असताना तिच्या मागे ससाना लागला जीव वाचवण्यासाठी उडत असताना तिच्याकडून शिवालयाला तीन प्रदक्षिणा घातल्या गेल्या दमून ती मंदिराच्या शिखरावर बसली असताना त्याच वेळी ससाण्याने झडप घालून तिला ठार केले त्या पुण्याईने तिला राणीचा जन्म मिळाला उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्मांबद्दल विचारले तेव्हा राजाने तिला त्या दोघांच्या पुढील सात जन्मांबद्दल सविस्तर सांगितले अंतिम जन्मी राजा अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेणार व सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होऊन राणीसह शिवपद प्राप्त करणार असल्याचेही सांगितले सूत म्हणाले भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे आहेत निजकृपेचे कृपेचे जीवांचे कल्याण करणारे आहेत विमर्शन राजाने पत्नीला सांगितल्याप्रमाणे जन्म घेतले आणि शेवटी शिवभक्तीने सर्वार्थाने पवित्र होऊन तो पत्नीसह कैलासाला गेला असा आहे शिवभक्तीचा महिमा सूत मुनींनी पुढे शिवभक्तीची थोरवी सांगणारी चंद्रसेन राजाची कथा सांगितली उज्जैन नगरीचा राजा चंद्रसेन हा परम शिवभक्त होता तो महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवाभक्ती करायचा मणिभद्र हा त्याचा जीवलग मित्र होता एके दिवशी मणिभद्राने राजाला एक सूर्यासारखा तेजस्वी असा अजबमणी भेट दिला त्या मण्याच्या दर्शनाने अनेक रोग बरे होत अष्टांग धातूंना मण्याचा स्पर्श होताच त्यांचे सोन्यात रूपांतर होई त्यामुळे चंद्रसेनाची अधिक भरभराट होत गेली राजाचे वाढते यश कीर्ती व संपन्नता पाहून अनेक राजे त्याचा द्वेष करू लागले त्याच्याकडचा तो मणी मणी मिळवण्यासाठी अनेक राजे एकत्र आले त्यांनी प्रचंड सैन्यानिशी उज्जैनीवर चाल करून नगराला चहूकडून वेढले राजाला युद्ध नको होते आपला सर्व भार महाकालेश्वरांवर टाकून ते शिवशंभूला शरण केले राजाने विचार केला तो दिनांचा रक्षक जगाचा उद्गारक जगतविश्वराच या संकटाचे निवारण करेल सर्व चिंता दूर सारून तो शिव मंदिरात शंकराची विधियुक्त पूजा करू लागला बाहेर प्रधानाच्या नेतृत्वाखाली युद्ध सुरूच होते तर आत राजाची शिव आराधना सुरू होती ती पाहण्यासाठी जनता लोटली होती त्यातच एक विधवा गवळण आपल्या सहा वर्षाच्या गोपाळपाळासोबत तिथे आली होती शिवपूजन आटोपल्यानंतर सर्व लोक घरी गोपाळ गोपाळपाळाची आई पण त्याला घरी घेऊन गेली इकडे बाळाला शिवपूजा आठवली त्याने बाजूच्या उजाड झोपडीत शिवलिंगासारखा गोलाकार पाशानभोवती मातीची वेदिका तयार करून पूजा करण्यास सुरुवात केली तो पूजेत इतका तल्लीन झाला की त्याला दृढ ध्यान लागले तो देहभान विसरला आई हाका मारते आहे याच्याकडे त्याच्या आईने येऊन पाहिले तर शेजारच्या ओसाळ झोपडीत ध्यान लावून बसला होता तिने त्याला जेवायला चलण्यास सांगितले पण तेही त्याला ऐकू गेले नाही तिने रागाने त्याने रचलेले दगडाचे लिंग व वेदिका उधळून लावली व त्याचा हात धरून ती त्याला उठवू लागली आपली शिवपूजा मोडली म्हणून बाळ रडू लागला लोटांगण घालू लागला माझी पूजा मोडली आता मी प्राण त्यागच करतो असे म्हणून आक्रोश करू लागला त्याचे हे भलते आचरण पाहून संतापून त्याची आई त्याला तिथेच सोडून गेली व आपले जेवण उरकून गवताच्या चटईवर पांघरून घेऊन झोपली पूजा मोडल्याने दुखी झालेला गोप बाळ रडत रडत उजाड झोपडीत विलाप करीत होता त्याचा मनोभाव पाहून शंकराने पडक्या झोपडीच्या ठिकाणी रत्नखचित शिवमंदिर उभारले डोळे उघडताच बाळाला मोठे आश्चर्य वाटले त्याने गाभाऱ्यात जाऊन तयार असलेल्या राजोपचार सामग्रीने भक्तिभावाने शंकराची षडोपचार पूजा केली तो अत्यंत उल्हसाने शिवनाम घेत नाचू लागला तेव्हा प्रसन्न होऊन महादेवाने त्यास दर्शन दिले व वरदान मागण्यास सांगितले गोप बाळाने शिवशंभूला आपल्या आईला क्षमा करून तिलाही दर्शन देण्यास सांगितले बाळ आईला घेऊन आला आईने शिवशंभूला नमस्कार केला त्यांची भक्ती पाहून तिला भरून आले तिला आपल्या मुलाच्या भक्तीचे खूप कौतुक वाटले व न राहून तिने ही घटना राजा चंद्रसेनाला सांगितली राजाही आश्चर्यचकित होऊन बाळाला भेटण्यासाठी त्वरेने तेथे आला त्याने गोप बाळाच्या शिवभक्तीची स्तुती केली ही घटना वाऱ्यासारखी पसरली बाहेर वेडा घालून बसलेल्या शत्रू राजांनाही समजली त्यांचे मतपरिवर्तन होऊ लागले त्यांनी युद्ध थांबवून चंद्रसेनाला निरोप पाठवला हे नृपश्रेष्ठा तू तु आणि तुझे सर्व प्रजाजन धन्य आहेत तुमची शिवभक्ती खूप थोर आहे ज्याच्यावर साक्षात भगवान शंकर प्रसन्न आहेत त्या तुझ्याशी वैरभावान धरण्यात आमचे अहित आहे आम्ही आमच्या सर्व दुर्वासांना बाजूला ठेवून तुझ्या भेटीची इच्छा करत आहोत आम्हाला त्या भक्तश्रेष्ठ बालकाचे दर्शन करायचे आहे शिवप्रभूंचे लीला कर्तृत्व प्रत्यक्षात पाहायचे आहे चंद्रसेन सर्व राजांना सन्मानपूर्वक नगरात घेऊन आला राजांनी लहानग्या गोपाळाचे खूप कौतुक केले ते म्हणाले शंकर प्रसन्न झाला ही काहीही कमी पडू देणार नाही गवताच्या झोपडीचे सुवर्ण सदन झालेले आम्ही प्रत्यक्षात पाहत आहोत शिवकृपेने सर्व प्रकारच्या सिद्धी घरी दासी होऊन राहतील व न मागता इच्छित मनोकामना पूर्ण होतील अशा प्रकारे गोपग बाळाचे कौतुक होत असताना तेथे रामभक्त हनुमान प्रकटले हनुमंतांनी त्या गोप बाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले त्याने बाळावर कृपादृष्टी करून त्याला शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश करून अनुग्रहित केले प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे याची माहिती दिली हनुमंताच्या प्रसादाने त्याला चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त झाल्या त्याने बाळाचे नाव श्रीकर असे ठेवले हनुमंताने श्रीकराला त्याच्या आठव्या पिढीत नंदराजाचा जन्म होईल तो भगवान विष्णूचा अवतार श्रीकृष्ण याचा धर्मपिता होईल असे सांगितले श्रीकराला असे अनेक शुभ आशीर्वाद देऊन हनुमान अंतर्धान पावले रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला भय कसले श्रीकर व भद्रसेन शिवाराधना करू लागले व अंती परमगती प्राप्त होऊन ते शिवपदास पोहोचले फलश्रुती या अध्यायाच्या पठनाने दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होईल संपदा मिळू लागेल व वा स्मरणशक्ती वाढेल ओम नम शिवाय